नमस्कार, Vidya's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण झटपट अवघ्या काही मिनिटात तयार होणारी रेशनच्या तांदळाची खीर बनवतोय. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर खीर बनवताना सर्वात अगोदर आपल्याला दूध गरम करायचं आहे. तर इथे अर्धा लिटर दूध मी घेतलेलं आहे. तर ज्या भांड्यामध्ये आपण खीर बनवणार आहोत त्याच भांड्यामध्ये आपल्याला दूध घ्यायचं आहे. आता इथे हे दूध आपल्याला एका गॅसवरती गरम करायला ठेवायचं आहे. आता दूध गरम होईपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. तर इथे बघा, रेशनचे पाव वाटी एवढे तांदूळ घेतलेले आहेत. तर तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर अर्ध्या लिटर दुधासाठी इथे आपल्या घरामध्ये जी नेहमीची आमटीची वाटी असते त्या वाटीने पाव वाटी एवढे तांदूळ घेतले आहेत. तर अर्ध्या लिटर दुधाची खीर तयार करण्यासाठी एवढे तांदूळ परफेक्ट आहेत. यामुळे आपली खीर फार घट्ट पण होत नाही आणि खूप पातळ पण होत नाही. तर इथे बघा, तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता यातील जास्तीचं पाणी निघून जावं यासाठी तांदूळ एका गाळणीमध्ये काढून ठेवायचे आहेत. तर इथे बघा, धुवून घेतलेले तांदूळ मी गाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. जास्तीचं पाणी वाटीमध्ये निघून जाईल. आता आपण खिरीची पुढची तयारी करूयात. तर गॅसवरती एक पॅन गरम करून घेतलेला आहे आणि पॅनवरती आपल्याला एक चमचा साजूक तूप टाकायचं आहे. तर तूप वितळल्यानंतर यामध्ये आपल्याला आवडीनुसार काजू, मनुका, बदाम यासारखे जे पदार्थ आवडतात ते पदार्थ भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, मी बदाम आणि मनुका घेतलेले आहेत. तर बदाम मी लांब लांब आणि पातळ उभे चिरून घेतले आहेत आणि दहा ते पंधरा बेदाणेसुद्धा घेतलेले आहेत. तर आता याला आपण थोडंसं भाजून घेऊयात. तर या पद्धतीने ड्रायफ्रूट भाजून घातल्यामुळे खिरीमध्ये छान क्रंची लागते. तर फक्त दोन ते तीन मिनिटांमध्ये हे व्यवस्थित भाजलं जातं. तर इथे तुम्ही बघू शकता, बदामाचा रंग थोडासा बदललेला आहे आणि मनुके जे आहेत ते छान फुललेले आहेत. आता याला आपण साईडला काढून घेऊयात. आता पॅनमध्ये जे तूप शिल्लक राहिलेलं आहे त्याच तुपावरती आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर खिरीमध्ये या पद्धतीने तांदूळ भाजून घातल्यामुळे खीर चवीला छान तयार होते. तर बऱ्याचदा आपण बघतो कुकरमध्ये डायरेक्ट भात शिजवून त्यामध्ये दूध टाकून खीर बनवली जाते, पण त्या पद्धतीने तयार केलेली खीर ही दूध आणि भात खाल्ल्यासारखी लागते. या पद्धतीने तुपावरती तांदूळ भाजून खीर बनवून बघा, अतिशय खमंग अशी खीर तयार होते. तर हे तांदूळ बघा छान फुललेले आहेत. तर भाजून घेतलेले तांदूळ थंड होण्यासाठी काढून ठेवलेले आहेत. तर साध्या पद्धतीने तांदळाची खीर बनवताना त्यामध्ये साखर डायरेक्ट वापरली जाते. तर आज आपण ही खीर कॅरमल खीर बनवत आहोत म्हणून.
जेवढी साखर आपल्याला खिरीमध्ये टाकायची आहे तेवढी साखर आपण पॅनमध्ये काढून घेतलेली आहे आणि यामध्ये अगदी थोडंसं तूप घातलेलं आहे. तूप टाकल्यामुळे साखर पटकन कॅरमलाइज होते. तर इथे तुम्ही बघू शकता साखरेला हळूहळू पाणी सुटायला लागलेलं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती पटपट साखर वितळते. बारीक गॅसवरती याला खूप वेळ लागतो. मोठ्या गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरती ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. मोठ्या गॅसवरती सुद्धा करू शकता, यामुळे पटकन साखर वितळते. तर इथे तुम्ही बघू शकता साखर वितळायला सुरुवात झालेली आहे. आता याचा रंग आपल्याला छान ब्राऊन होईपर्यंत याच पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे. म्हणजे आपलं कॅरमलाइज जे आहे त्याचा रंग छान येतो आणि हे कॅरमलाइज वापरून आपण खीर बनवतो, त्यामुळे खिरीचा रंग आणि चवसुद्धा खूप छान तयार होते. तर इथे बघा पूर्ण साखर वितळलेली आहे. आता याला थोडंसं डार्क होईपर्यंत आपण आणखी दोन मिनिटे याच पद्धतीने हलवत राहूयात. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं साखरेचं कॅरमलाइज तयार झालेलं आहे. आता हे कॅरमलाइज सेट होऊ नये किंवा घट्ट होऊ नये यासाठी आपल्याला ज्या वाटीने आपण साखर घातलेली आहे त्याच वाटीने पाव वाटी एवढं पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकताना थोडीशी काळजी घ्यायची, कारण गरम साखरेच्या या पाकामध्ये पाणी टाकल्यामुळे थोडंसं ते वरती उडतं. तर इथे बघा पाणी व्यवस्थित मिक्स केलेले आहे. तर तयार झालेलं हे कॅरमलाइज पातळ राहण्यासाठी यामध्ये आपण पाणी टाकलेलं आहे. पाणी नाही टाकलं तर हे घट्ट होऊ शकतं. घट्ट झालं तरी त्यामध्ये तुम्ही आणखी थोडंसं पाणी टाकून या पद्धतीने पातळ करू शकता. आता तयार करून घेतलेलं कॅरमलाइज साईडला ठेवलेलं आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच काजू घेऊन त्याची शक्य होईल तेवढी बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता त्याच भांड्यामध्ये आपण जे तांदूळ भाजून ठेवलेले होते ते सुद्धा काढून घेतलेले आहेत. आता तांदूळ आपल्याला थोडेसे जाडसर मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत. तर इथे बघा या पद्धतीने काजू आणि तांदूळ मी एकत्रितच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतले आहेत. तर सुरुवातीला गरम करायला ठेवलेलं दूधसुद्धा इथे छान गरम झालेलं आहे. तर दूध गरम करत असताना मध्ये मध्ये ते या पद्धतीने हलवून घ्यायचं आहे, ज्यामुळे दूध पातेल्याच्या तळाशी लागणार नाही. तर इथे बघा दुधाला उकळी आलेली आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि यामध्ये आपण आता मिक्सरमधून फिरवून घेतलेले तांदूळ आणि काजू जे आहेत ते घालायचे आहेत. तर काजू मिक्सरमधून एकदम बारीक फिरवून घालण्याचं कारण एवढंच की काजूमुळे खीर छान दाटसर होते.
तर झटपट खीर तयार करताना नेहमी या पद्धतीने काजू बारीक करून घातल्यामुळे खीर कमी वेळामध्ये पटकन दाटसर होते. ही टीप नक्की लक्षात ठेवा. त्याचबरोबर आपण तांदूळसुद्धा थोडेसे बारीक करून घातले आहेत, त्यामुळे सुद्धा खीर पटकन शिजते, शिवाय ती लवकर दाटसर होते. आता घातलेलं सर्व साहित्य आपल्याला दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि बारीक गॅसवरती याला दहा मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. तर दहा मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकता दुधाची क्वांटिटी जी आहे ती थोडीशी कमी झालेली आहे. दहा मिनिटांमध्ये तांदूळसुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये आपण सुरुवातीला तळून घेतलेले बदाम आणि मनुका घालूयात. हे तर इथे आपली खीर जवळजवळ नव्वद टक्के शिजून तयार झालेली आहे. आता मनुका आणि बदाम घातल्यानंतर तयार करून घेतलेलं कॅरमलाइज सुद्धा यामध्ये मिक्स करायचं आहे. आता पॅनला जर कॅरमलाइज चिकटलेलं असेल तर थोडंसं पाणी टाकायचं आणि गरम करायचं आणि ते सुद्धा याच खिरीमध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. तर साखरेचं प्रमाण तुम्हाला जसं गोड आवडतं तसं तुम्ही ठेवू शकता. तर इथे मी मोठे सहा चमचे साखर या खिरीसाठी वापरलेली आहे. तर गोड पूर्णपणे तुमच्यावरती डिपेंड आहे, तुम्हाला जसं गोड आवडतं तसं साखरेचं प्रमाण तुम्ही ठेवू शकता. आता सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पुन्हा पाच मिनिटांसाठी आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे, म्हणजे सर्व पदार्थ खिरीमध्ये व्यवस्थित मिक्स होतील. तर पॅनमध्ये जे कॅरमलाइज शिल्लक राहिलेलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी त्याला गरम करून घेतलेलं आहे. ते सुद्धा यामध्ये आपण काढून घेऊयात आणि पुन्हा खीर व्यवस्थित मिक्स करून पाच मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता खिरीचा रंग बघा अगदी सुरेख आलेला आहे. तांदूळसुद्धा आपण भाजून घातलेले होते, त्याचबरोबर साखर कॅरमलाइज करून घातलेली आहे, त्यामुळे ही खीर अगदीच चवीला वेगळी लागते. तर खीर तयार करण्यासाठी आज आपण रेशनचे तांदूळ वापरले आहेत. रेशनच्या तांदळाऐवजी तुम्ही इथे इंद्रायणीचा तांदूळ जर वापरला तर खीर अगदीच छान तयार होते. तर पाच मिनिटे खीर शिजवून घेतल्यानंतर आणखीनच घट्ट झाली आहे आणि याचा रंगसुद्धा अजूनच छान आलेला आहे. सर्वात शेवटी वेलची पावडर घातलेली आहे आणि गॅस बंद केलेला आहे. वेलची पावडर सर्वात शेवटी घालण्याचं कारण एवढंच, शेवटी वेलची पावडर घातल्यामुळे त्याचा जो सुगंध असतो तो टिकून राहतो. तर इथे बघा आपली कॅरमलाइज रेशनच्या तांदळाची अवघ्या काही मिनिटांमध्ये तयार होणारी ही खीर तयार झालेली आहे. तर ही खीर तयार करण्यासाठी आपल्याला फक्त पंधरा मिनिटे वेळ लागतो. चवीला सुद्धा अतिशय भन्नाट अशी खीर तयार होते. तर ही खीर अजून गरम आहे, थंड झाल्यानंतर ही आणखीनच दाटसर अशी तयार होते. तर झटपट स्वादिष्ट खीर तयार करण्यासाठी आपल्याला दोन तीन टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत. सर्वात महत्त्वाची पहिली टिप म्हणजे तांदूळ आपल्याला तुपावरती भाजून बारीक करून वापरायचा आहे. बारीक करून तांदूळ वापरल्यामुळे पटकन खीर शिजते आणि दाटसरपणासुद्धा खिरीला छान येतो. शिवाय तांदूळ भाजल्यामुळे सुद्धा खिरीची चव आणखी वाढते. सोबतच डायरेक्ट साखर घालण्याऐवजी या पद्धतीने साखर वितळवून कॅरमलाइज करून नंतर घालायची, यामुळे रंग आणि चवसुद्धा छान तयार होते. तर ही खीर तयार करण्यासाठी रेशनच्या तांदळाऐवजी तुम्ही इंद्रायणी तांदूळ वापरला तर अति उत्तम, कारण इंद्रायणी तांदळाला स्टार्च जास्त असतो, त्यामुळे खीर पटकन दाट होते, शिवाय त्याला सुगंधही छान असतो. इंद्रायणी तांदळाची खीर आणखीनच सुवासदार अशी तयार होईल. तर तयार झालेली खीर एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. वरून थोडे पिस्त्याचे काप आणि साजूक तूप घालून ही खीर मी डेकोरेट केलेली आहे. तर गरम असताना खीर थोडीशी पातळ वाटली तरीसुद्धा थंड झाल्यानंतर बघा, हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, थंड झाल्यानंतर ही खीर आणखीनच दाटसर आणि मलाईदार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या पद्धतीने तुम्हीसुद्धा तांदळाची खीर एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचे अनुभव आमच्यासोबत कमेंटद्वारे शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोर असलेली बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, ज्यामुळे आमच्या आणखी नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहजपणे पोहोचतील. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.